बऱ्याचदा रात्रीचे जेवण बनवायचा कंटाळा येतो किंवा काय बनवायचे ते सुचत नाही किंवा काहीतरी लवकरात लवकर बनवून मोकळं व्हावं वाटते, तेव्हा नक्कीच हा पदार्थ ट्राय करा. नमस्कार, मी सोनाली, sonali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज रात्रीच्या मेनूसाठी तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा. दोडक्यातील मुठे किंवा फळं, वन मील डिश असा हा पदार्थ आहे. हे बनल्यानंतर स्वयंपाक खोलीत तुम्हाला वरण भात, चपाती, भाजी करण्याची काही आवश्यकता नाही आणि सर्वांना आवडेल असा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी अर्धा किलो दोडके घेतलेले आहे. या दोडक्याचे मी साल काढून घेऊन याला कापून घेणार आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, या दोडक्याला कापण्याच्या अगोदर पूर्णपणे याची टेस्ट करून घ्यायची, कारण की काही काही दोडके असे कडू असतात, त्यामुळे मग आपली भाजी किंवा आपला पदार्थ बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे या सर्वाचे हे कापून याची चव पाहून घ्या. गोड असेल तेच आपण भाजीला वापरायचे. या पद्धतीने मी बघा मेहनत या दोडक्यावर करण्याच्या अगोदर याची टेस्ट बघते. गोड असेल तरच मी याला साल काढून घेते. हा गोड आहे. याच प्रकारे मी तीनही बघून घेते. आणि कधी कधी काय होते, सर्वात मोठं दोडकं असते ना तेच कडू निघते. माझ्यासोबत तर नेहमीच तसं होते. बघा म्हणता क्षणी हे झालंच. हा थोडासा कडू वाटत आहे, पुन्हा मी एकदा चेक करते. हा बाजूला काढत आहे, हा कडू आहे म्हणतच आहे आणि ते घडलं. बघा याच्यात सर्वात मोठा दोडकं हे आहे आणि हेच कडू निघालं, ते बाजूला करते. कडू दोडक्याची भाजी करायची नसते. हा पण गोड आहे, हरकत नाही, एवढे दोडकेसुद्धा आपल्याला इनफ आहे. दोडक्याची भाजी कमी जास्त प्रमाण चालते आहे. याचे साल काढून तुकडे करण्याच्या अगोदर आपण यासाठी लागणारी जी फळं किंवा गोळे आहे त्याच्यासाठी आपण कणिक भिजवून घेऊ. मी एक ग्लास कणिक घेतलेली आहे, त्यात थोडंसं मीठ घालत आहे पाव चम्मच आणि अर्धा टीस्पून मी साखर घालत आहे. साखर हे आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त करता येते, नाही आवडत असेल तर घालू नका, हरकत नाही, चवीत फार अंतर होत नाही. यात घालू 2 पोळी तेल. 2 पोळी तेल घातल्यानंतर याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तेल पूर्ण आपल्या कणकीच्या कणाकणात लागलं पाहिजे, हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. अशी चोळून चोळून कणिक आपण पूर्ण तेल मिक्स करून घेऊ. मूठ वळली पाहिजे. पाणी हे थोडं थोडं घालतच करू, कारण की आपल्याला
चपातीला लागेल त्यापेक्षा थोडीशी घट्ट भिजवायची आहे.
अशी मी कणिक भिजवून घेतलेली आहे.
याला आता थोडंसं वरून तेल लावून याला मुरण्याकरता 10 मिनटं ठेवून घेते. तोपर्यंत मी जे दोडके घेतले होते त्याला कापून घेते. म्हणून मी अगोदर ही कणिक भिजवून घेतलेली आहे आणि नंतर आपण ही दोडके कापून घेऊ. खूप सोपा पदार्थ आहे आणि खूप कमी साहित्यात होणारा हा पदार्थ आहे. बघा, याचे असे आपण साल काढून घ्यायचे. अगदी फ्रेश दोडके आहे. या सालाची सुद्धा मी चटणी करते, पण कोवळे पाहिजे.
तीनही दोडक्याचे मी साल काढून घेतलेले आहे आणि मध्यम आकाराच्या अशा मी फोडी कापून घेत आहे. दोडके हे तेलात गेले की चिमतात आणि भरपूर वेळ शिजावे लागेल, म्हणून मीडियम आकाराच्या आपण फोडी कापून घेऊ आणि त्या सर्व फोडी आपण पाण्यात घालून घेऊ.
गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे आणि मी याच्यात 2 पळी तेल घालत आहे. भाजी एकदम सिंपल आहे, फक्त लसूण जिऱ्याची याला फोडणी द्यायची आहे. थोडंसं जिरं, मोहरी जिरं तडतडले की त्यात घालू. बघा, मी 4 ते 5 कळ्या लसूणच्या घेतल्या आणि जिरं टाकून ठेचून घेतलं आहे. त्यात घालू आपण फोडणीत थोडीशी हळद आणि आपण या कापलेल्या सर्व फोडी याच्यात घालून घेऊ. चवीपुरते तिखट मी 1 चम्मच आणि थोडंसं तिखट घालत आहे. तर मीठ आणि 1 चम्मच धना पावडर. बस इतकंसं साहित्य लागते. हे आपलं फोडणी झाली. यात आपण आता या गडवा भरती मी पाणी टाकून देत आहे. भरपूर असं पाणी घालायचं या भाजीत, कारण की याच्यात आपण ते फळं सोडणार आहोत. आता याला झाकून देऊ. याला उकळ येत आहे तोपर्यंत आपण फळं करायला घेऊ. बघा, ही आपली कणिकसुद्धा छान व्यवस्थित मुरली आहे. याला आपण काय करायचं, गोळेसुद्धा बनवणं सोपी आहे. ताकातल्या चिमट्याचा आकार, वरणफळाचा आकार वेगवेगळा होता, याचासुद्धा आकार वेगळा आहे. एवढाले आपण पहिले अगोदर तुकडे करायचे आणि असे मुठीत दाबायचे. मुठे याला खरं म्हटलं तर भाजीतले मुठे म्हणतात. हे असे मुठीच्या आकाराचे वळून आपण याला करून घ्यायचे. असे सर्व अगदी सोपी आहे बघा.
या पद्धतीने मी सर्व कणकीचे असे मुठे वळून घेतले आहे. इतके मोठे झालेले आहे. आता आपण भाजीची प्लेट काढून बघू, उकळ आली असेल. हां, मस्तपैकी उकळ आलेली आहे. त्यात आपण असे मुठे सोडू. मुठे सोडताना एक काळजी नक्की घ्या, भाजीला अशी उकळ आली पाहिजे. त्यानंतरच सर्व मुठे आपण त्यात एक एक करून सर्व मुठे घालून घेऊ.
भाजीत मुठे सोडल्यानंतर एक काळजी घ्या की भाजीत भरपूर असं पाणी असलं पाहिजे, कारण की आता हे मुठे यात जाऊन शिजणार आहे, पाणी शोषून घेणार आहे. नंतर आपण त्यावरती एक प्लेट ठेवून त्याला झाकून देऊ आणि 5 मिनटं असंच आपण उकळ येतपर्यंत वाट बघू. एकदा खोलून बघू, उकळ आलेली आहे, मस्तपैकी याला वाफा आल्या आहे, छान सुगंध येत आहे. याला खाली वर करू आणि आता याला असंच फुल गॅसवरती खुलत शिजायला सोडून देऊ. येता जाता याला हलवत राहणं आवश्यक आहे. पुन्हा थोड्या वेळाने रसा घट्ट आला की एकदा प्लेट टाकून ठेवून पुन्हा झाकून घेऊ. असं करत एक दोनदा आपण याला शिजवून घेऊ. हे शिजले म्हणजे काय कसं समजणार आपल्याला, तर याला एकदा तोडून बघू, खाऊन बघा. नाही कळत असेल तर एक मोठी सर्वात मोठी टीप आहे, हे मुठे शिजताना खाली कढईला चिकटायला सुरुवात होते. कढईच्या बुडाला जेव्हा ही फळं किंवा गोळे चिकटायला सुरुवात झाली तेव्हा गॅस बारीक करा, पुन्हा एकदा झाका आणि त्याला छान मस्त वाफेवरती शिजू द्या. हे मुठे झाकून शिजवणं काढणं पुन्हा 2-3दा असं करायलाच पाहिजे. तेव्हाच कंटिन्यू आपण झाकून याकरता नाही ठेवू शकत, कारण की ते मुठे खाली लागण्याची शक्यता असते. बघा साईज मी टाकताना किती साईज होता, अक्षरशः याचा डबल साईज हा फुगून आलेला आहे. खायला अप्रतिम वाटते. तुम्हाला आवडत असेल तर भाजीत वरून चिमटीभर तुम्ही साखर सोडू शकता. कढईला चिकटणं सुरू झालेले आहे, त्यामुळे एक मी फळ घेतलं आणि तोडून खाऊन बघितलं तर थोडंसं हे कच्चं लागत आहे, त्यामुळे मग पुन्हा एकदा प्लेट झाकून याला 5 मिनटं शिजवून घेऊ.
5 मिनटं झालेले आहे. बघू आता आपले, आहा काय मस्त रंग आलेला आहे. अशा प्रकारे बघा आता व्यवस्थित असे घट्ट चिपकलेले आहे, बघा चिकटलेले आहे. तर हे आपले फळं तयार झालेले आहे.
दोडक्याच्या भाजीतिल मुठे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून कळवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ येत जाईल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.